पंतप्रधान आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी आज बिहारमध्ये निवडणूक प्रचाराचा आरंभ केला. मोदी यांनी कर्पूरीग्राम इथं भारतरत्न जननायक कर्पूरी ठाकूर यांना पुष्पांजली अर्पण करून आपल्या प्रचार मोहिमेची सुरुवात केली. त्यानंतर समस्तीपूर इथं पंतप्रधानांची पहिली प्रचार सभा झाली. रालोआ सरकार बिहारसह देशभरात सुशासनाचं रूपांतर समृद्धीत करत आहे, असं मोदी यांनी या प्रचार सभेत सांगितलं. बिहारच्या विकासासाठी काँग्रेसच्या काळात जितका निधी मिळत होता त्याच्या तिप्पट निधी भाजपा आणि रालोआ सरकारच्या काळात बिहारच्या विकासासाठी देण्यात आला, याकडे त्यांनी लक्ष वेधलं. गरीब, दलित, मागास, अतिमागास वर्गाच्या विकासावर भर दिला जात असल्याचं त्यांनी सांगितलं. नरेंद्र मोदी यांची दुसरी सभा बेगुसराय इथं होणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा सिवान आणि बक्सर इथं सभा घेतील, तर भाजपाचे अध्यक्ष जे पी नड्डा वैशाली इथं जाहीर सभेला संबोधित करणार आहेत. दरम्यान, इंडी आघाडीचे मुख्यमंत्रीपदाचे उमेदवार तेजस्वी यादव आजपासून प्रचाराला सुरुवात करत आहेत. ते सिमरी बख्तियारपूर इथून मोहिमेला प्रारंभ करून दरभंगा, मुझफ्फरपूर, समस्तीपूर आणि वैशाली इथं प्रचार सभा घेणार आहेत. तर इंडी आघाडीचे उपमुख्यमंत्रीपदाचे उमेदवार मुकेश साहनी हे देखील या जिल्ह्यांमध्ये जनसभांना संबोधित करणार आहेत.